ही गोष्ट फक्त प्रताप आणि सानियाची आहे. त्या विशिष्ट दिवशी मी आणि सानियाने काय काय अनुभवले ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, हा प्रसंग दोन महिन्यांपूर्वीचा आहे. नुकतीच माझी बदली एका नवीन शहरात नंदपूरमध्ये झाली होती. त्यावेळी माझ्या लग्नाला साधारणपणे दोन वर्षे पूर्ण झाली असल्याने मी माझ्या पत्नीसोबत, तिचे नाव कमला, त्या शहरात राहण्यासाठी गेलो. हळूहळू त्या भागात आमचे काही ओळखीतले लोक तयार झाले होते. माझी पत्नी कमला सुद्धा या बदलामुळे खूप आनंदी होती. आम्हाला हवा असलेला एकांत तिथे मिळत होता. मला तिच्यासोबत मनसोक्त वेळ घालवता येत होता. आम्ही बाहेर फिरायला जात असू, नाटके, चित्रपट पाहायला जात असू किंवा बाहेर जेवायलाही जात असू, ज्यामुळे कमलाचा आनंद द्विगुणित झाला होता. एकदा कमला मला म्हणाली, अहो, तुम्हाला वेळेचं काही भान आहे की नाही? तुम्ही कोणत्याही वेळी सुरुवात करता, पण त्यासाठी रात्र आहे ना पूर्ण? तुम्हाला थोडाही धीर धरवत नाही का? आणि शेजारचे लोक काय म्हणतील? मी हसून उत्तरले, ते कशाला काही म्हणतील, त्यांना माहीत आहे की आमचं नुकतंच लग्न झालं आहे. यावर कमलाने एक गंभीर गोष्ट सांगितली. अहो, मला एकदा सानियाताई बोलता बोलता म्हणाल्या होत्या, काय ग कमला, भाऊजी घरी असले की तुमचं दार बंदच असतं, पण नको ते आवाज कानावर पडतात, भाऊजींना सांग जरा सावकाश करत जा म्हणून. अहो, तिचं हे बोलणं ऐकून मला खूप लाजल्यासारखं झालं. काय उत्तर द्यावं हे मला कळलंच नाही. कमलाचं बोलणं ऐकून मी तिला वचन दिलं, ठीक आहे कमला, इथून पुढे असं काही होणार नाही, आता तू खुश आहेस ना? त्या दिवसापासून मी माझ्या वागण्यात बदल केला, पण न कळे का, जेव्हा जेव्हा मी सानियाला पाहत असे तेव्हा माझ्या मनात एक अनोखी चलबिचल सुरू व्हायची. एक दिवस ती एकटीच घराबाहेर उभी होती. मी तिला पाहत असताना नकळत तिनेही माझ्याकडे पाहिले. तिने पाहिले आणि हलकेच स्मित हास्य केले. मी तिच्या या प्रतिसादाने आणि तिच्या सौंदर्याने भारावून गेलो आणि तिच्याकडे पाहत मी सुद्धा हसत उभा राहिलो. नंतर दहा मिनिटांनी तिने मला फ्लाइंग किस देत घरात गेली. मी खूप खुश झालो होतो, कारण मला सानियाकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता. ती माझ्याकडे आकर्षित झाली होती. तुम्हाला सांगतो, ही सानिया दुसरी कोणी नसून आमच्या शेजारच्या घरातील होती. त्यांच्या छोट्या कुटुंबात प्रवीण, जे सिव्हिल इंजिनियर असल्याने नेहमी फिरतीवर असायचे, त्यांची पत्नी सानिया आणि त्यांचा दोन वर्षांचा मुलगा अर्णव असे तिघेजण होते. सानिया खूप प्रेमळ, मनमिळाऊ आणि दिसायला सुंदर होती. प्रवीण आणि सानिया बोलण्यात खूप चांगले असल्याने आमच्या दोन्ही कुटुंबात चांगले संबंध तयार झाले होते. मला सुट्टी असली की आमचा चहा पाणी आणि गप्पांचा कार्यक्रम आमच्याच घरी रंगायचा. आम्हा दोघांनाही एकमेकांचा चांगला लळा लागला होता. सानियाला काही काम असले की ती तिचा दोन वर्षांचा मुलगा अर्णवला कमलाकडे सोपवून जात असे. आता सानिया माझ्याशीही मोकळेपणाने बोलू लागली होती. माझ्यामध्ये झालेल्या बदलामुळे असेल किंवा अजून काही कारण असेल, पण ती माझ्या जास्त जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. दरम्यान कमलाला दिवस गेले होते आणि त्यामुळे आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. आता सानियाही कमलाला काय हवे नको विचारून तिची काळजी घेत होती. त्यामुळे तिचे आमच्या घरी येणं जाणं वाढलं होतं.
मी संध्याकाळी सातच्या आत घरी पोहोचत असे. कधीकधी सानिया अर्णवला माझ्याकडे देत असे. मी तिच्याकडून अर्णवला घेताना नकळत माझा स्पर्श तिला होत असे, तर कधी ती स्वतःहून मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे, पण मी त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होतो. एक दिवस तिने थेट माझा हात हातात घेत हस्तांदोलन करत मला म्हणाली, अभिनंदन भाऊजी, तुम्ही खूपच लवकर नंबर लावला. अजून वर्षभर थांबून मजा करायची होती ना? हो, तुमचं नवीन लग्न झालं म्हणून मी म्हणते, राग मानू नका भाऊजी, पण एकदा मुलं बाळ झाली की अशी मजा नाही घेता येत. मी हसून तिला म्हणालो, असं काही नसतं वहिनी, हे आयुष्य आपलं आहे आणि आपल्याला हवं तसं आपण ते उपभोगू शकतो, तुम्हाला नाही असं वाटत? सानियाने मोकळेपणाने उत्तर दिले, हो भाऊजी, मलाही वाटतं, पण आता माझंच बघा ना, हे प्रवीण जास्त करून बाहेरच असतात आणि घरी कमी वेळ देतात, मला हवा तसा वेळ देऊ शकत नाहीत. सानियाचा उदास चेहरा पाहून मी तिच्या मनातील भावना ओळखल्या. मी तिला धीर देत विषय बदलत असे. असेच दिवस निघून जात होते आणि एक दिवस माझे सासू सासरे आले. कमलाला आता सातवा महिना लागला होता. माझे सासू सासरे पाच सहा दिवस राहिले आणि ते तिला बाळंतपणासाठी त्यांच्या घरी घेऊन गेले. आता ऑफिसमधून घरी आल्यावर मला एकटं एकटं वाटू लागलं होतं आणि रात्री बेडवर पडल्यावर कमलाचीच सारखी आठवण येत असे, पण ऑफिसमध्ये मात्र वेळ व्यवस्थित निघून जात होता. असाच एक दिवस मी ऑफिसमधून आलो तर सानिया बाहेरच उभी होती. माझा उदास चेहरा पाहून ती मला म्हणाली, भाऊजी, तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी चहा ठेवते. मग मी त्यांच्या घरी गेलो, जिथे अर्णव खाली खेळत होता. मी त्याला उचलून त्याच्या गालाचे पापी घेऊ लागलो. तेवढ्यात सानिया चहा घेऊन आली. तिने चहा खाली ठेवला आणि वाकून अर्णवला घेण्यासाठी माझ्याजवळ आली. तिचा तो अंदाज पाहून मला तिचा इरादा कळून चुकला आणि त्याचवेळी मला ती खास गोष्ट दिसली. माझी नजर क्षणभर तिथेच खिळून राहिली. तेवढ्यात सानिया म्हणाली, अर्णवला माझ्याकडे द्या, तुम्ही चहा घ्या, नाहीतर थंड होईल. तिने अर्णवला घेताना मुद्दाम माझ्या हाताला स्पर्श केला आणि माझ्या संपूर्ण शरीरात विजेचा झटका बसल्यासारखे झाले. मी मग गप्पा मारत चहा पिऊ लागलो. सानिया मात्र काहीच न घडल्यासारखी सहजपणे माझ्याशी बोलत होती. मग ती म्हणाली, भाऊजी, तुम्ही जेवायला आज इकडेच या, मी तुमच्यासाठी जेवण बनवते. मी नको म्हटले तरी तिने खूप आग्रह केला आणि मी सुद्धा तिचा नकार देऊ शकलो नाही. मी तिला म्हणालो, वहिनी, तुम्ही किती दिवस माझ्यासाठी हा त्रास सहन करणार आहात? दोन चार दिवस असते तर गोष्ट वेगळी होती, पण चार पाच महिने तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं करणार हे मला पटत नाही. यावर सानिया म्हणाली, भाऊजी, तुम्ही मला वहिनी मानता ना? मग मी माझ्या ताई आणि भाऊजीसाठी इतकं करू शकत नाही का? आणि तुम्हाला जर इतकाच उपकार केल्यासारखा वाटत असेल तर त्याचा मोबदला मी तुमच्याकडून नक्कीच वसूल करेन, मग तर झालं ना? असं बोलून तिने हसत अर्णवला माझ्याकडे दिला आणि म्हणाली, तुम्ही याला सांभाळा, मी आता जेवण बनवते.
अशा प्रकारे प्रवीण घरी नसला की ती माझ्याबरोबर खूप सलगीने वागत असे. प्रवीण घरी असला की मात्र ती थोडं अंतर राखून वागते. असेच एकदा मी ऑफिसमधून लवकर घरी आलो तर मला अर्णवच्या रडण्याचा आवाज ऐकू आला, म्हणून मी गाडी लावून घरात गेलो तर तो खूपच रडत होता. मी त्याला माझ्याकडे घेतले तेव्हा कळले की त्याला ताप आला होता. मी तिला म्हणालो, वहिनी, याला दवाखान्यात न्यायला हवं. सानिया खूपच घाबरली होती. मी तिला धीर दिला, घाबरू नका वहिनी, चला तुम्ही पटकन कपडे बदला, आपण याला दवाखान्यात घेऊन जाऊया. तिने लगेच ड्रेस बदलला आणि आम्ही जवळच्या दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी अर्णवला तपासले आणि त्याला एक इंजेक्शन दिले, तसेच काही औषधे लिहून दिली. ताप आला तरच औषध द्यायला सांगितले होते. मी डॉक्टरांची फी भरून बिल दिले आणि आम्ही घरी परतलो. थोड्याच वेळात अर्णव झोपला होता. मी सानियाला विचारले, वहिनी, अर्णवचा ताप कमी झाला आहे ना? तिने हो असे उत्तर दिले. मी तिला म्हणालो, तुम्ही बसा, मी आपल्यासाठी चहा करतो. यावर ती उठून म्हणाली, नको भाऊजी, तुम्ही इथेच आराम करा, फ्रेश व्हा, तुम्ही ऑफिसमधून आलात आणि तसेच आपण दवाखान्यात गेलो, मी करते चहा. मी तिच्याजवळ गेलो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला बेडवर बसण्याचा आग्रह केला, तुम्ही अर्णवजवळ बसा, मी करतो चहा. ती हो नाही करत असताना बेडवरून खाली उतरत होती. त्याचवेळी माझा स्पर्श नकळत तिच्या एका खास भागाला झाला. तिचा तोल जाणार इतक्यात मी तिला सावरण्यासाठी धरले. या स्पर्शाने ती शहारली आणि लाजून दूर झाली. भाऊजी, मी चहा करते, तुम्ही फ्रेश होऊन या, असे ती म्हणाली. मी तिच्या म्हणण्यानुसार घरी गेलो, कपडे बदलले आणि नाईट पॅन्ट व टी शर्ट घालून तिच्याकडे परत आलो. चहा तयारच होता. मी सोफ्यावर बसलो. सानिया चहा घेऊन आली आणि चहाचा कप देत माझ्याजवळ येऊन बसली. आम्ही दोघे गप्पा मारत चहा घेतला. रात्रीचे नऊ वाजले होते. मी तिला म्हणालो, वहिनी, आज तुम्ही जेवण बनवू नका, मी बाहेरून घेऊन येतो. यावर तिने माझा हात मांडीवर ठेवला आणि म्हणाली, का हो भाऊजी, माझ्या हाताच्या जेवणाला चव नाही का? मी तिची समजूत घातली, तसं नाही वहिनी, तुम्ही अर्णवजवळ बसा, त्याची काळजी घ्या आणि आराम करा, एक दिवस तरी तुम्हाला बदल वाटेल. मग ती हसून म्हणाली, ठीक आहे भाऊजी, तुम्ही म्हणाल तसं. आणि नकळत उठताना तिचा हात पुन्हा माझ्या भागाला स्पर्श करून गेला. माझ्या हातातील कप घेऊन ती स्वयंपाकघरात गेली. तिच्या या स्पर्शाने मला अस्वस्थ वाटू लागले. मी ताडकन उठून उभा राहिलो. त्याचवेळी सानियाने मला रोखून पाहिले आणि म्हणाली, काय हो भाऊजी, कमलाताईंची आठवण आली वाटतं? ती पुढे म्हणाली, अहो लाजता काय भाऊजी, असा विरह सहन होत नाही कधी कधी. मी स्वतःला सावरत म्हणालो, तुम्ही काय बोलता वहिनी, असं काही नाही हो. आणि मी बाहेर पडलो. मी हॉटेलमधून जेवण घेऊन परत आलो तेव्हा साडेनऊ वाजले होते. सानिया अर्णवला दूध पाजत होती. मी अर्णवबद्दल चौकशी केली. ती म्हणाली, हो, आता ताप पूर्ण उतरला आहे भाऊजी. मी म्हणालो, बघा, मघाशी उगाच तुम्ही घाबरत होता वहिनी. ती म्हणाली, मग काय करणार, मी घरात एकटी स्त्री आहे, घरात एखादी मोठी बाई किंवा पुरुष हवाच. मी, हो वहिनी, तुमचं बरोबर आहे असे म्हणून तिला दुजोरा दिला. अर्णव आता शांत झोपला होता.
मग आम्ही दोघांनी जेवण केले. सानिया टेबल आवरू लागली होती, तर मी सोफ्यावर बसून तिच्याकडे निरखून पाहत होतो. तिचं आवरून झाल्यावर मी उठलो आणि म्हणालो, वहिनी, मी आता निघतो, जाऊन झोपतो, सकाळी ऑफिसलाही जायचं आहे, काही लागलं तर मला फोन करा. यावर सानिया माझ्याजवळ आली, माझा हात आपल्या हातात घेतला आणि बेडरूममध्ये नेत म्हणाली, काय हो भाऊजी, मघाशी मी इतकं सांगितलं तरी तुम्ही निघालात? रात्रीतून परत अर्णवला ताप वगैरे आला तर मी एकटी काय करू? आजची रात्र तुम्ही माझ्यासोबत इथेच थांबा, असंही मला तुमची गरज आहे. ती पुढे म्हणाली, भाऊजी, तुम्हाला कमलाताईंच्या आठवणीत काय झोप लागणार आहे? त्यापेक्षा तुम्ही मलाच काही काळासाठी कमला समजा आणि माझ्याजवळ झोपा, आणि मी सुद्धा तुम्हाला प्रवीण समजून तुम्हाला साथ देईन. असे बोलत तिने मला मिठी मारली आणि म्हणाली, तुम्ही किती दिवस अशी मनाची भूक मारणार आहात? आपल्या दोघांची परिस्थिती तर एकसारखीच आहे. तिचं हे बोलणं ऐकताच मी क्षणाचाही विलंब न करता सानियाला माझ्या मिठीत घेतले आणि तिला एक दीर्घ पापी दिले. ती या स्पर्शाने शहारून गेली आणि खूपच उत्तेजित झाली होती. तिची ती स्थिती पाहून मलाही आता तिचे हे नवे रूप अधिक जवळून पाहण्याची तीव्र इच्छा झाली होती. सानियाही मला पूर्णपणे प्रतिसाद देत होती. आता आम्ही दोघेही एका वेगळ्याच दुनियेत हरवून गेलो होतो आणि मनसोक्त प्रेम करू लागलो. बघता बघता आमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली. दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठून तिथेच सर्व आवरले आणि ऑफिसला गेलो. माझी पत्नी माहेरी असल्याने आणि तिचा नवराही कामामुळे नेहमी बाहेर असल्याने आम्ही आता जवळजवळ दररोज आमच्या मनातील इच्छा पूर्ण करत होतो. जर तुम्हाला ही आकर्षक कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून आपले प्रेम दाखवा. पुढील रोमांचक कथांसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.